राजकारणामध्ये कधी कोणाचं नशीब फिरेल हे काही सांगता येत नाहीये. दोन वर्षापासून Eknath shinde हे यांना बरंच यश भेटलं. ते कुठल्या का मार्गाने असताना मात्र ते मुख्यमंत्री झाले, त्यांनी पक्ष फोडला, शिवसेना त्यांच्या नावावर झाली, आमदार खासदार सगळं काही वैभव त्यांना मिळालं. मात्र आता विधानसभेच्या निवडणुका झाल्या, निकाल लागला आणि ज्या क्षणापासून देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसले त्या क्षणापासून Eknath shinde यांचे ग्रह जवळपास फिरलेत का? Eknath shinde आणि त्यांच्या संपूर्ण गटाच्या मागं साडेसातीचा फेरा सुरू झालाय का? आता तुम्ही म्हणाल नेमकं घडलंय तरी काय? दोन दिवसापूर्वी उद्धव ठाकरे यांची एक महत्वाची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये आतमध्ये काय झालं हे बाहेर आलं नाही, कारण त्यामध्ये मीडियानं Eknath shinde यांच्या गटाला हादरवणारी बातमी दाबलेली आहे. होय, ही बातमी भयानक तर आहे, मात्र Eknath shinde यांना मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये बसणाऱ्या जबर अशा दणक्याची आहे. ही बातमी उद्धव ठाकरे यांच्या गटासाठी, यांच्या पक्षासाठी, शिवसेनेसाठी अतिशय आनंदाची आहे. आणि राज आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्याचे साईड इफेक्ट काय होत आहेत, यांचा परिणाम Eknath shinde यांच्या पक्षावर कसा उलटा होतोय ही दाखवणारी ती बातमी होती. ती बातमी Eknath shinde यांच्या गटानं दाबल्याची देखील चर्चा सुरू झाली आहे. आपल्याला माहिती आहे काय केलं की Eknath shinde आता मुख्यमंत्री जरी नसले ना तरी त्यांनी नगरविकास विभागाचा वापर करून जे मुंबईतील ठाकरेंच्या शिवसेनेचे नगरसेवक आहेत त्यांना फोडण्यासाठी त्या निधीचं लालूच दिलं, आमिष दाखवलं, तुम्ही माझ्या पक्षामध्ये या, तुम्हाला एक कोटी दोन कोटी अशा प्रकारची खैरात वाटायला सुरुवात केली. आता ही गोष्ट देवेंद्र फडणवीस यांना बिलकुल आवडली नाही. त्यामुळे त्यांनी अजितदादा यांना सांगून Eknath shinde यांच्या नगरविकास विभागाचा निधी कापायला सांगितला. Eknath shinde नाराज झाले, त्याने दिल्लीचे हेलपाटे मारले, मात्र त्याचा काहीही परिणाम झालेला नाही, काही फायदा झालेला नाही. आणि त्यातच काय झालं, उद्धव ठाकरे आणि Raj Thackeray हे ज्या क्षणी एक झाले त्या क्षणी उद्धव ठाकरे गट सोडून गेलेले जे नगरसेवक होते, जवळपास यांचा आकडा हा माझ्या माहितीप्रमाणे चाळीस का बेचाळीस नगरसेवकांचा आकडा आहे, ज्यांनी मुंबईमध्ये ठाकरे यांना सोडून Eknath shinde यांच्यासोबत जाणं पसंत केलं. मात्र आता हेच नगरसेवक हे पलटी मारणार आहेत. हो, खूप मोठी ही बातमी आहे आणि खास करून Eknath shinde यांच्या गटाला दणका देणारी ही बातमी आहे. त्याचं कारण असं झालंय की त्या नगरसेवकांना असं वाटत होतं की एकतर मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत की नाही होणार याची काही गॅरंटी नाही. बरं, त्यात Eknath shinde नगरविकास मंत्री आहेत, तर वाहत्या गंगेत आपण हात धुवून घ्यावं, करोडो रुपयांची जर का विकास निधी मिळणार असेल तर काय हरकत आहे, Eknath shinde यांच्यासोबत जाऊ. पण ज्या क्षणापासून आता हे कन्फर्म झालेलं आहे, पूर्ण खात्री झाली आहे की Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे हे बऱ्याच महानगरपालिकामध्ये, मुंबई तर त्यामध्ये असणारच आहे, या महानगरपालिकेच्या निवडणुकामध्ये ते एक होणार आहेत आणि त्यामुळे याचा धसका या नगरसेवकांनी घेतलाय. आणि मुंबईतले सगळं नियोजन लावण्याचं काम उद्धव ठाकरे यांनी अनिल परब यांच्याकडे दिलंय, कारण परब यांना मुंबईतील प्रत्येक वॉर्डाची खडानाखडा अशी माहिती आहे आणि त्यामुळे आपल्याला माहिती असेल की अनिल परब हे गेले काही दिवस झाले मीडियामध्ये येत नाहीयेत, कारण त्यांनी इंटरनल अशा बैठका घ्यायला सुरुवात केली आहे. तर झालं असं की Eknath shinde यांच्यामध्ये जे गेलेले जे काही चाळीस पन्नास नगरसेवक आहेत त्यातल्या पंचवीस नगरसेवक यांनी अनिल परब यांची भेट घेतली. त्यांची भेट आधी उद्धव ठाकरे यांना विचारून अनिल परब यांनी ती वेळ दिली आणि त्या नगरसेवक यांनी अनिल परब यांच्याकडे गयावया करायला सुरुवात केली. याचं कारण काय आहे? त्यांनी जे गणित मांडलं ते सुद्धा असं होतं की Raj Thackeray म्हणजे मनसे आणि उद्धव ठाकरे एक जर झाले तर आपण Eknath shinde किंवा भाजप या सगळ्यांचं एकत्रीकरण जरी झालं तर आपण निवडून येऊ शकणार नाही. यांचं त्यांनी गणित मांडलं आणि काहीही करा मात्र तुम्ही आम्हाला उद्धव ठाकरे यांना काहीतरी समजावून परत ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये आम्हाला परत एंट्री द्या अशी गयावया या नगरसेवक यांनी अनिल परब यांच्याकडे केले. अनिल परब यांनी दोन दिवसापूर्वी झालेल्या बैठकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या पुढं हा विषय मांडलाय. पण उद्धव ठाकरे आणि संपूर्ण त्या बैठकीमध्ये जी चर्चा झाली ती हीच होती की वेळ येईल तसं बाजू पलटवणारे हे सगळे नगरसेवक आहेत. आता त्यातील काही नगरसेवक यांना उद्धव ठाकरे यांनी ग्रीन सिग्नल जरी दिला असला तरी बहुतेक नगरसेवक यांना आपल्यामध्ये पुन्हा प्रवेश द्यायचा नाही असा मेसेज उद्धव ठाकरे यांनी अनिल परब यांच्याकडे सोपूर्द केला. मात्र आता गोची त्या नगरसेवकांची झाली आहे की Eknath shinde यांच्या गटामध्ये गेले निधी मिळवण्याच्या उद्देशानं, मात्र देवेंद्र फडणवीस यांनी Eknath shinde यांच्या खात्याचा निधी कपात केला. इकडं Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे हे एक झाले आणि त्यामुळं आता भाजपच्या महायुतीमध्ये जेवढे पक्ष आहेत त्या सगळ्यांच्या मतांची बेरीज जरी केली तरी आपण Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे यांच्या मतासमोर आपला टिकाव लागणार नाही अशी त्यांची खात्री झाली आहे. आता Eknath shinde यांच्या पक्षामध्ये जात असताना त्यांना बिलकुल खात्री नव्हती की हे दोन बंधू एकत्र येतील, कारण त्यांना वाटायचं की यांचा ॲटिट्यूड अडवाईल. या दोघाही ठाकरे बंधूंचा जो काय गर्व अहंकार त्यांना असा वाटायचं त्या नगरसेवकांना हे कधीच एक होणार नाहीयेत. मात्र झालं उलट, आता हे दोन भाऊ एकत्र येणार आहेत, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत आणि हे जर एक झाले तर आपला बँड वाजणार. त्यामुळं महापालिकेच्या निवडणुकीचा घोषणा होण्याआधीच आपण शिंदेच्या पक्षाला टांग मारून गयावया करून का होईना ठाकरेंच्या गटामध्ये एंट्री कशी मिळवता येईल यासाठी त्यांची धडपड आहे. त्यासाठी म्हणून ते अनिल परब यांच्याकडे सुद्धा मिळवण्या करतात. मात्र ठाकरे यांनी यातील बहुतेक नगरसेवकांना नो एंट्री म्हणून सांगितलं. त्यामुळे आता बघूया दोन्हीकडून अद्दर झालेले हे नगरसेवक किती गटांगळ्या खात आहेत ते. बाकी तुम्हाला काय वाटतं, Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे एक झाल्यामुळं मुंबईमध्ये शिंदे गटांचा बोऱ्या वाजू शकतो का? शिंदे गटामध्ये गेलेले नगरसेवक परत ठाकरे गटामध्ये माघारी येतील का? आणि उद्धव ठाकरे यांनी त्यांना पक्षात घ्यायला हवं का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. धन्यवाद.